श्री स्वामी समर्थ. दिनांक 9 ऑगस्ट रोजी म्हणजेच उद्या रक्षाबंधन आहे. त्यामुळे अनेक लोकांचे संभ्रमातून असे प्रश्न येत आहेत, गुरुजी, रक्षाबंधनासाठी योग्य वेळ कोणती आहे? भावाला राखी बांधण्यासाठी कोणता मुहूर्त योग्य आहे? कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून असे काही मेसेज किंवा व्हिडिओ पाहण्यात येत आहेत ज्याच्यामध्ये सांगितलं जात आहे 9 तारखेला दिवस खराब असल्यामुळे 10 किंवा 8 तारखेला राखी बांधा, 9 तारखेला भावाला राखी बांधू नका. तर आपल्याला सांगू इच्छितो आहे, ही माहिती पूर्णतः चुकीची आहे. अशा चुकीच्या मेसेज किंवा व्हिडिओवर आपण विश्वास ठेवू नका. कारण खऱ्या अर्थाने रक्षाबंधन म्हणजे नक्की काय हो? तर रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचं शुद्ध पवित्र नात्याचं बंधन आहे आणि या नात्याच्या बंधनासाठी आपल्याला काळावेळाची, मुहूर्ताची काहीही आवश्यकता नाही. कारण आपण जो सण साजरा करतो हा सण प्रामुख्याने बहीण आणि भावांच्या प्रेमाचा आहे. त्यामुळे राखी बांधण्याचा योग्य मुहूर्त कोणता? तर 9 ऑगस्ट रोजी म्हणजेच उद्या सकाळी सूर्योदयापासून दुपारी 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत पौर्णिमा आहे. या कालावधीमध्ये आपण आपल्या भावाला राखी बांधून हा रक्षाबंधनाचा सण साजरा करावा.